आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. धाकटी पंढरीकडे कार्तिकी एकादशी व साजगाव यात्रेच्या निमित्तानं निघालेल्या दिंड्यांचे सावरोलीचे संतोष बैलमारे यांनी केले स्वागत. खालापुरात साजगाव ताकई येथील धाकटी पंढरीच्या बोंबल्या विठोबाच्या यात्रेनिमित्तानं परिसरातून वारकरी मंडळींच्या माध्यमातून दिंड्या निघत असतात. टाळ मृदंग आणि अभंगाची जोड असल्यानं परिसरात धार्मिकतेचं वातावरण निर्माण होत असते. त्यामुळे सावरोलीचे सरपंच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अध्यक्ष संतोष बैलमारे यांनी येणाऱ्या दिंड्यांचे गावांच्या वेशीवर स्वागत करून फराळाचे वाटप केले. मांडपपासून सुरू झालेल्या पंचक्रोशीतील पायी दिंडीचे मार्गदर्शक किशोर महाराज बैलमारे, अध्यक्ष दिलीप महाराज बारसकर तसेच तळवली वारकरी मंडळच्या निघालेल्या पायी दिंडीतील वारकरी मंडळींचं स्वागत करून सरपंच संतोष बैलमारे यांनी फराळ व चहापाण्याची व्यवस्था केली होती. या दिंडी सोहळ्यात मोठ्या प्रमाणात वारकरी मंडळींसह महिला, तरुण वर्ग सहभागी असल्यानं सावरोली इथं धार्मिक वातावरण निर्माण झाले होते. खालापूर तालुक्यातील साजगाव ताकई येथील पंधरा दिवसांची बोंबल्या विठोबाची यात्रा दोन नोव्हेंबर रोजी कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं सुरू झाल्यानं या यात्रेची नागरिकांसह वारकरी मंडळी वाट पाहत असतात. त्यामुळे या कार्तिकी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व असल्यानं पायी दिंडी सोहळ्यात मोठ्या प्रमाणात वारकरी व नागरिक सहभागी होत असल्यानं त्यांच्या सेवेसारखे पुण्य नसल्याचं संतोष बैलमारे यांनी.